नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींमध्ये कर बुडवलेल्या सुमारे तीन ते चार लाख कोटी रुपयांचा भरणा झाल्याचा संशय. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष आणि गोवा भाषा सुरक्षा मंच यांची युती. राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसंदर्भात मुख्यमंत्री आणि भाजपा प्रदेशाध्यक्षादरम्यान आज बैठक. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये युती करण्यासंदर्भात भाजपनं आपली भूमिका स्पष्ट करावी, उद्धव ठाकरे. रस्ते महामार्गांवरच्या अपघात प्रवण स्थळांची निश्चिती करण्याचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचे राज्यांना निर्देश. अफगाणिस्तानमध्ये बॉम्बस्फोटांच्या मालिकेत पन्नास ठार, ऐंशी जखमी. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींमध्ये सुमारे तीन ते चार लाख कोटी रुपयांच्या कर बुडवलेल्या उत्पन्नाचा समावेश असल्याचं सरकारला आढळलं आहे. ही रक्कम जमा करणाऱ्या ठेवीदारांच्या तपशिलाची छाननी करण्याचे आणि त्यांना नोटिसा पाठवण्याचे निर्देश प्राप्तिकर विभागाला दिले आहेत, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं वृत्तसंस्थेला दिली. साठ लाखांहून अधिक बँक खात्यांमध्ये सुमारे दोन लाख रुपयांहून अधिक रकमेच्या ठेवी जमा झाल्या असून या खात्यांमधल्या ठेवींचं एकूण मूल्य सुमारे साडेसात लाख कोटी रुपये असल्याचं सरकारकडे उपलब्ध माहितीवरून दिसतंय. तसंच निष्क्रिय बँक खात्यांमध्ये पंचवीस हजार कोटी रुपयांची रक्कम जमा झाली. तर आठ नोव्हेंबरपासून ऐंशी हजार कोटी रुपयांच्या कर्जाची परतफेड रोख रकमेद्वारे करण्यात आली. या सर्व ठेवींची सखोल छाननी केल्यानंतर त्यांची माहिती प्राप्तिकर विभाग, सक्त वसुली संचालनालय आणि कायदा अंमलात आणणाऱ्या इतर संस्थांना देण्यात आली आहे. उत्तर प्रदेशात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर संपत्ती जप्त होते आहे. कानपूरमध्ये काल वाहन तपासणी दरम्यान दोन गाड्यांमधून तब्बल दहा कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. घटनास्थळी या गाड्यांमधल्या व्यक्तींना या रकमेबाबतची कागदपत्र सादर करता न आल्यानं या दोघांना ताब्यात घेण्यात आलं. याबाबतची माहिती प्राप्तिकर आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आली. यापूर्वी मथुरा इथंही तब्बल चार हजार लिटर बेकायदा दारूचा साठा आणि लाखो रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती.
समाजवादी पक्षामध्ये गेल्या काही दिवसांपासून चालू असलेला वाद कायम असून अद्याप कोणताही तोडगा निघू शकलेला नाही. समाजवादी पक्षाचे अध्यक्ष मुलायम सिंग यादव आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव यांच्यात झालेली प्रदीर्घ चर्चा कालही निष्फळ ठरली. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदावर अखिलेश यांची दावेदारी मुलायम सिंग यादव यांनी मान्य केली आहे. तसंच तिकीट वाटपाचे अधिकारही अखिलेश यांना असल्याबाबत मुलायम यांनी सहमती व्यक्त केली आहे. मात्र पक्षाच्या अध्यक्षपदी आपणच राहणार असल्याचा आग्रह त्यांनी कायम ठेवला आहे. मुलायम सिंग आणि अखिलेश यादव यांनी पक्षाच्या चिन्हावर केलेल्या दावेदारीबाबत तेरा जानेवारीला सुनावणी होणार आहे. आगामी गोवा विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष, गोवा भाषा सुरक्षा मंच आणि शिवसेना या पक्षांनी युती करण्याचा निर्णय घेतला. पणजी इथं महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचे नेते सुदिन ढवळीकर यांनी ही घोषणा केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सुभाष वेलिंगकर यांनी प्रादेशिक भाषेच्या संरक्षणाच्या मुद्द्यावरून भाजपतून बंडखोरी करत गोवा भाषा सुरक्षा मंच या पक्षाची स्थापना केली होती. लवकरच हे तिन्ही पक्ष जागा वाटप निश्चित करतील असंही ढवळीकर यांनी सांगितलं. राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या आगामी निवडणुकांसंदर्भातल्या जागा वाटपासंदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यात आज मुंबईत बैठक होणार आहे. या बैठकीत मित्रपक्ष शिवसेनेसोबत युती करण्याच्या मुद्द्यावर निर्णय होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तर जागा वाटपाच्या शक्यतेबद्दल भाजपा नेत्यांनी शिवसेनेच्याच नेत्यांशी स्थानिक पातळीवर चर्चा करावी अशी सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितल्याचं पीटीआयच्या वृत्तात म्हटलं आहे. राज्यातल्या आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांसंदर्भात स्थानिक पातळीवर त्या त्या जिल्ह्यांना निर्णय घेण्याचे अधिकार आणि स्वातंत्र्य देण्यात आलंय अशी माहिती भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काल नांदेड इथं वार्ताहरांशी बोलताना दिली. मित्रपक्ष आणि सहयोगी पक्षांना सोबत घेऊन युती करून निवडणुका लढवाव्यात असंच भाजपाचं धोरण आहे असं ते म्हणाले. केंद्र आणि राज्य सरकारच्या विकासाच्या योजना राबवून आणि सर्वसामान्यांचा विश्वास संपादन करून भाजपानं नगरपालिका निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष म्हणून घवघवीत यश मिळवलंय. आगामी निवडणुकांमध्येही आपला पक्ष या यशाची पुनरावृत्ती करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये युती करण्यासंदर्भात भाजपनं आपली भूमिका स्पष्ट करावी असं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. ते काल मुंबईत वार्ताहरांशी बोलत असताना युतीविषयी बोलल्याचं पीटीआयनं म्हटलंय. निवडणूक आयोग आता कोणत्याही क्षणी निवडणुकीच्या तारखा जाहीर करेल, त्यामुळे निर्णय घ्यायला फार कमी अवधी शिल्लक राहील असंही उद्धव ठाकरे म्हणाले. शिवसेना भाजपा युतीबाबत भाजपानं स्पष्ट कौल दिल्यावर शिवसेना तो जाहीर करेल असंही ते म्हणाले.
रस्ते अपघातांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील अपघातप्रवण स्थळांची निश्चिती करून त्याची माहिती केंद्र सरकारला द्या, असे निर्देश रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सर्व राज्यांना दिले आहेत. राष्ट्रीय रस्ते सुरक्षा परिषदेच्या बैठकीत ते नवी दिल्ली इथं काल बोलत होते. केंद्रीय रस्ते निधीतला दहा टक्के भाग हा रस्त्यांच्या सुरक्षा कामासाठी ठेवण्यात आल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. तसंच राज्य महामार्गावर भुयारी मार्ग आणि पादचारी पूल बांधण्यासाठीही विचार करण्यात यावा, असं गडकरी म्हणाले. देशातल्या आठशे अपघात प्रवण स्थळांची निश्चिती झाली असून त्यासाठी सरकारनं पाचशे कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे, असं गडकरी म्हणाले. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलांच्या आधुनिकीकरणावर राज्य सरकार भर देत असून पोलिसांच्या कल्याणकारी योजनांसाठी सरकार कटिबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. एकोणतीसाव्या राज्य पोलीस दलाच्या क्रीडा स्पर्धेचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते औरंगाबाद इथं काल औपचारिक उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेची सांगता उद्या होणार आहे. राज्य पोलीस दलातील तीन हजार खेळाडू त्यात सहभागी झाले आहेत. हिंगोली बस स्थानकात सुरक्षित पंधरवड्याची सुरुवात काल करण्यात आली. आजपासून पंचवीस जानेवारीपर्यंत राज्य परिवहन महामंडळ हा सप्ताह साजरा करत आहे. सुरक्षा मोहीम केवळ पंधरवड्यापुरती मर्यादित न ठेवता ती निरंतर राबवावी, असं आवाहन यावेळी हिंगोलीचे उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे यांनी सांगितलं. याप्रसंगी प्रवाशांसह हिंगोली आगारातील वाहक, चालक, तांत्रिक आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. बालसाहित्यिकांची लेखणीच भारताचं नाव उज्ज्वल करेल, अशा शब्दात साहित्यिक अनिल अवचट यांनी बालसाहित्याचं महत्त्व अधोरेखित केलं. कालपासून जळगाव इथं चालू झालेल्या चार दिवसीय कुमार साहित्य संमेलनात त्यांची प्रकट मुलाखत झाली. त्यावेळी त्यांनी बालसाहित्याविषयीचे त्यांचे विचार मांडले. आजचं सामाजिक स्वास्थ्य दूषित झालं असल्याचं मत त्यांनी मांडलं. ही परिस्थिती बदलण्यासाठी बालसाहित्यिकांनी प्रबोधनपर साहित्य निर्माण करण्याची गरजही त्यांनी व्यक्त केली. स्वामी विवेकानंद प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या संयुक्त विद्यमाने हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. बालसाहित्यिक गौरव महाजन यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. मनोरंजनपूरक साहित्याबरोबरच ज्ञानाधिष्ठित साहित्याचीही समाजाला गरज असल्याचं मत त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात व्यक्त केलं. चार दिवस चालणाऱ्या या संमेलनात कवी संमेलन, कथाकथन, मान्यवर साहित्यिकांच्या प्रकट मुलाखती अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊ.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
अफगाणिस्तानमध्ये काबूलसह इतर शहरांमध्ये झालेल्या बॉम्बस्फोटांमध्ये सुमारे पन्नास जण ठार झालेत. संयुक्त अरब अमिरातीच्या राजदूतांच्या भेटीदरम्यान दक्षिण कंदाहारमध्ये तिथल्या राज्यपालांच्या संकुलामध्ये एका सोफ्यामध्ये लपवलेल्या बॉम्बचा स्फोट झाला, त्यात नऊ जण ठार झाले. कंदाहारचे राज्यपाल आणि अमिरातीचे राजदूत त्यात किरवळ किरकोळ जखमी झालेत. त्यापूर्वी काही तास आधी काबूलमध्ये संसदेच्या इमारतीबाहेर झालेल्या बॉम्बस्फोटात तीस जण ठार झाले तर ऐंशी जण जखमी झाले. अस्थिर समजल्या जाणाऱ्या हेलमंड प्रांताची राजधानी लष्करगाह इथं एका आत्मघाती हल्लेखोरानं केलेल्या बॉम्बस्फोटात सात जण ठार झाले. या हल्ल्यांची जबाबदारी कोणत्याही दहशतवादी संघटनेनं स्वीकारलेली नाही, मात्र काबूलमध्ये झालेला स्फोट आपण घडवला असल्याचं तालिबान या संघटनेनं म्हटलं आहे. पुण्यातले चित्रकार सचिन अकलेकर यांचं अव्यक्त हे चित्र प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात भरवण्यात आलंय. निसर्गाचं सौंदर्य आणि शक्ती ही मानवाला नेहमीच समृद्ध करत आलेली आहे आणि तोच आविष्कार अकलेकर यांनी आपल्या चित्रांमधून रसिकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. पंधरा जानेवारीपर्यंत हे प्रदर्शन रसिकांसाठी खुलं राहील.
कर्णधार म्हणून आपला अखेरचा सामना खेळणाऱ्या महेंद्रसिंग धोनीनं काल इंग्लंडविरुद्धच्या सराव सामन्यात चाळीस चेंडूत नाबाद अडुसष्ट धावा ठोकल्या. मुंबईत ब्रेबॉर्न स्टेडियमवर झालेल्या या सामन्यात प्रेक्षकांनी धोनीची फलंदाजी पाहायला गर्दी केली होती. त्यांच्या अपेक्षा धोनीनं पूर्ण केल्या. त्याच्या घणाघाती फलंदाजीबरोबरच अंबाती रायडूचं शतक आणि युवराज सिंगच्या अर्धशतकाच्या जोरावर भारत अ संघानं पन्नास षटकात तीनशे पाच धावा केल्या. मात्र इंग्लंडच्या संघानं हे आव्हान यशस्वीरित्या पेललं. त्यामुळे कर्णधार म्हणून अखेरचा सामना मात्र धोनीला जिंकता आला नाही. इंदूरमध्ये चालू असलेल्या रणजी करंडक स्पर्धेतल्या अंतिम सामन्यात काल पहिल्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा गुजरातच्या दोन धावा झाल्या होत्या. मुंबईचा पहिला डाव दोनशे अठ्ठावीस धावांवर आटोपला. गुजरातच्या प्रभावी गोलंदाजीपुढे मुंबई संघाची घसरगुंडी उडाली. सलामीवीर अखिल हेरवाडकरला केवळ चार धावांवर बाद करून कसोटीपटू आर पी सिंगनं मुंबईला पहिला हादरा दिला. तर तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या श्रेयस अय्यरलाही चौदा धावांवर बाद करून गुजरातच्या गोलंदाजांनी मुंबईची अवस्था बिकट करून ठेवली. मात्र रणजी पदार्पणात शतक ठोकणाऱ्या आणि केवळ दुसराच रणजी सामना खेळणाऱ्या पृथ्वी शॉ यानं याही सामन्यात चमक दाखवली. त्याच्या एकाहत्तर धावांच्या खेळीमुळे मुंबईचा डाव सावरू शकला. मात्र तो धावचीत झाला आणि त्यानंतर कर्णधार आदित्य तरे देखील चार धावा काढून तंबूत परतल्यानं मुंबईची अवस्था बिकट झाली. हवामान. उत्तर भारतातली थंडीची लाट अद्यापही कायम आहे. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी थंडी वाढली असून गुलमर्ग इथं उणे बारा पूर्णांक चार दशांश इतक्या कमी तापमानाची नोंद झाली आहे. हिमाचल प्रदेशमध्ये अनेक ठिकाणी हिमवृष्टी अनुभवायला मिळते. राज्यात येत्या चोवीस तासात संपूर्ण हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरातल्या बँकांमध्ये जमा झालेल्या ठेवींमध्ये कर बुडवलेल्या सुमारे तीन ते चार लाख कोटी रुपयांचा भरणा. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना, महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष आणि गोवा भाषा सुरक्षा मंच यांची युती. राज्यातल्या दहा महानगरपालिका आणि सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसंदर्भात मुख्यमंत्री आणि भाजपा प्रदेशाध्यक्षादरम्यान आज मुंबईत बैठक. आगामी महानगरपालिका निवडणुकांमध्ये युती करण्यासंदर्भात भाजपनं आपली भूमिका स्पष्ट करावी, उद्धव ठाकरे. रस्ते महामार्गावर अपघात प्रवण क्षेत्र निश्चित करण्याचे केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांचे राज्यांना निर्देश. आणि अफगाणिस्तानमध्ये बॉम्बस्फोटांच्या मालिकेत पन्नास ठार, ऐंशी जण जखमी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी साडे अकरा वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.